É o सर्वप्रथम सर्वांना जयशिवराय आज धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती सकल मराठा समाजातर्फे तरी धाराशिव शहरातील व्यापारी वर्गाने किंवा सर्वसामान्य धाराशिवकरांनी आम्हाला बरघरून प्रतिसाद दिला आहे बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे सरकारला एवढंच म्हणणं आहे आज म्हणून दादा या वर्षामध्ये सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत आज त्यांचा पाचवा दिवस आहे त्यांची प्रकृती खालावली असल्याकारणाने आज हे धाराशिव बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला धाराशिव शहरवासियांनी भरपूर प्रतिसाद पण दिलेला आहे पण या नालायक सरकारला ना जाग कधी येणार आहे हेच बोलायचं आहे आम्हाला टी व्हीमध्ये काही दिवसापूर्वी बातम्या येत होतं की सतरा सप्टेंबरला कमीत कमी हैदराबाद गॅजेट तर लागू करतील म्हणून पण सतरा सप्टेंबर होऊन जर गेलं तरी पण आणखीन हैदराबाद गॅजेटचा पण काही विषय नाही आणि आरक्षणाचा त्याला विषय लांबच राहिला आहे आता मराठा समाजाची कुठंतरी आता सहनशीलता संपत आलेली आहे आणि या याच्यामध्ये जर काही उग्र झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकारच्या असेल प्रशासनाची असेल एवढंच बोलतो मराठा समाजातर्फे या ठिकाणी आम्ही धाराशिव जिल्हा बंदची हाक दिली होती आमच्या या बंदला सकल धाराशिव समस्त धाराशिवकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे या ठिकाणी आपण पाहताय संपूर्ण जिल्हा कडकडीत बंद आहे सर्व शाळांच्या आमच्या आव्हानाला सर्व शाळांनी प्रतिसाद दिला आहे त्यांनी शाळा सोडून दिलेल्या आहेत या ठिकाणी आपण धाराशिवमध्ये पाहतोय कडकडीत असा बंद आहे आद दादांचं हे या वर्षातलं सहावं आंदोलन आहे उपोषण आहे त्यांच्या या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यांची परिस्थिती बघता त्यांची जी आता त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे त्या खालावलेल्या तब्येतीकडे बघून आमच्या भावना खूप हळूहळू व्यक्त होत आहे मराठा समाजाच्या भावना उग्र होत आहेत आता तरी सरकारने थांबावं आता तरी त्यांनी मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावावा हीच आमची मागणं आहे नंतर यानंतर ही मागणी खूप आक्रमक स्वरूपाने आम्ही इथून पुढं आम्ही मान्य करू नेमकी मागणी काय मराठा समाजास ओबीसी अंतर्गत पन्नास टक्क्याच्या आतूनच मराठा समाजास आरक्षण मिळावा हीच आमची मागणी आहे आम्हाला इतर तुम्ही काय देताय तुम्ही लाडकी बहीण देत आहे लाडका भाऊ देत आहे आम्हाला त्याच्याशी काही देणं गेलं नाही आहे तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विषय आहे मुंबई गॅजेटचा विषय आहे कोल्हापूर गॅजेटचा विषय या सर्व गॅजेटमधून मराठा समाजास आरक्षण मिळावं ओबीसी अंत आतूनच ओबीसीमधूनच मराठा समाजास आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे हीच मनोजदादाची मागणी आहे आणि मनोजदादाच्या मागणीसाठीच आम्ही त्यांना पाठिंबा द्यायसाठी आज आम्ही धाराशिव बंद केलेला आहे